AVI solar pump controller 5 HP, 13 ampere. मागेल त्याला सोलर पंप अंतर्गत आज आपण AVIचा रिव्ह्यू घेण्यासाठी आलेलो आहोत. मी आपला मित्र शेख ताजुद्दीन दुलेमिया, शेतकरी मित्र. आर्थिंग रॉड पाहू शकता AVIचा. सकाळचे 10 वाजले. पाण्याचा प्रेशर पाहू शकता 5 HP, 2 HPची डिलिव्हरी. सोलर पॅनल 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आपण पाहू शकता AVI कंपनीने EN icon 540 वॅटचे 9 पॅनल दिलेले आहेत. स्ट्रक्चर पाहू शकता आपण, पूर्णपणे गॅल्वनाइज आहे. एकाच खांबावर 5 HPचा सोलर पंप, मागेल त्याला सोलर पंप या अंतर्गत महाराष्ट्र शासन कंपनीने आपला AVI कंपनीचा सोलर पंप दिलेला आहे आणि कंट्रोलरसुद्धा AVI कंपनीचाच आहे. मागेल त्याला सोलर पंप अंतर्गत AVI company, Gotewadi शिवार, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.